भगवान श्री ज्ञानराज माऊलींचा अभंग तीन चरणांचा आहे. मोठी माणसं फार कमी बोलतात, एक चरण त्याच्यामुळे कमी झाला असावा. आणि माऊलीचं तसं पण तीन चरणावर फारच प्रेम आहे. या तीन चरणाच्या पदांमधून ज्ञानोबाराय आपल्या ज्ञानाचं समाजाला जे अप्रूप वाटलंय त्या अप्रूप वाटलेल्या ज्ञानाची परंपरा सांगणारा हा अभंग आहे. हा अभंग वारकऱ्यांच्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे आणि हरिपाठ मंडळाच्या अत्यंत आवडीचा आहे. कारण हा तोच अभंग आहे जेव्हा नाचायला भेटतं विठ्ठला. आणि बऱ्याचदा ज्या वेळेला आपण काहीतरी व्यवहार करतो ना, त्या वेळेला चाललेल्या जाणण्यामध्ये प्रतिबंध निर्माण होतात किंवा नित्य सानिध्याने त्याविषयीची चिकित्सा बंद पडते. मग माणूस नित्य जे होतं ना त्याच्याबद्दल विशेष असा विचार करतच नाही. विशेष असा विचार तोपर्यंत पाहिलाच जात नाही. आणि विशेष विचार आपल्या नित्याच्या गोष्टीत जर करता आला असता तर महाराष्ट्राचा आद्य मेनू म्हणून आपला बिड्डा भात असता. विठ्ठला.